गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्लॉगमध्ये. आज परत एकदा आपण ब्लॉगची सुरुवात करत आहे आपल्या गाडीपासनं, आपल्या मॉन्स्टरपासनं. आज पण आपण चाललो आहे नाशिकला. हो, पहिल्याच आयटममध्ये शंभर क्रॉस झाले आहे आपले. थोडंसं स्पीड स्लो करावी, टर्न नाही, अति घाई संकटात नाही. वातावरण काय मस्त झालंय ना. हे नुकसान असतं सकाळी उशिरा निघण्याचं. सकाळी जायचं होतं आपल्याला पाच वाजता, पण रात्री झोपलोच आपण तीन वाजता, त्यामुळे पाच वाजता उठणं काही शक्य झालं नाही. बघू, let's see किती वेळ जातो आपल्याला आज नाशिकला पोचायला. तर आपण एक टार्गेट धरून चाललो आहे की आपण एक ते दीड वाजेपर्यंत पोहोचणार नाशिकला. त्यानंतर आपलं एक दीड दोन तासाचं काम आहे ते उरकून फटाफट परत बॅक टू पुणे. कारण आपल्याला करायची दिवाळीची तयारी, अजून आपण तयारी केली नाही. सर्वे तर सर्व गावाला जायला निघालेत सर्वे. ज्याला बघा तो गावालाच चाललाय. सणच आपला तेवढा मोठा आहे दिवाळी.
ताई बंदूक टेस्टिंग करतात ते. आश्चर्याचा धक्का बसतोय अक्षरशः पुणेकर. चाकणच्या या ब्रिजवर आज ट्रॅफिक नाही. हा ब्रिज एवढा मोकळा कधीच बघितला नाही, ना रात्री ना दिवसा ना पहाटे ना सकाळी. ह्या ब्रिजला कंटिन्यू कंटिन्यू ट्रॅफिक असते. सिग्नलपर्यंत आहे म्हणा थोडंसं, त्या मानाने हे काहीच ट्रॅफिक नाही आहे. सर्वात बदनाम चौक असणारा असा हा चाकण चौक. ॲक्सिडेंट, ट्रॅफिक, ए भाई एवढी गर्दी कशाची आहे रे? कामाला जाणाऱ्या लोकांची गर्दी का गावाला जाणाऱ्या लोकांची गर्दी समजत नाही. I think कामाला जाणाऱ्या लोकांची, लेबर लोकांची काय. हे माझं पण एक ड्रीम होतं, असं हेल्मेटवर कॅमेरा लावायचं, जॅकेट घालायचे, रायडिंग जॅकेट, का पूर्ण रायडिंग गिअर्स घालायचं, एखादी स्पोर्ट बाईक घ्यायची, असं लाँग रूटसाठी ड्राईव्ह करायचं. माझं पण मागच्या वर्षीपर्यंत स्वप्न होतं, पण बघा आज मी माझं स्वप्न जगतोय, ॲक्च्युअलमध्ये जगतोय. खूप भारी वाटतं जेव्हा आपण बघतो, स्वप्न विचार करतो आणि ते जेव्हा रियालिटीमध्ये घडतं, एक वेगळीच फिलिंग येते. की हे माझं एक वर्ष आधी हे असं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पण असं सा ह्याचं नव्हतं, असंच बोर होत होतं म्हणून यूट्यूब चालू केलं, तर यूट्यूब बघत बसलेलो आणि तिथं यूट्यूबच्या आपल्या पेजवर समोरच एक व्हिडिओ दिसला, आपलं श्रीमन दादा, the Shriman legend, त्यांचा तो व्हिडिओ पाहिलेला, महाराष्ट्र टू लडाख सिरीज. आणि तिथनं जी इन्स्पायर झालो की नाही आपल्याला पण गाडी घ्यायची आहे, आपल्याला पण असं कुठंतरी ड्राईव्ह करायची आहे, आपल्याला पण व्लॉगिंग करायची आहे. Thank you श्रीमान दादा, तुमच्यामुळं मी इन्स्पायर झालो आहे. आणि बघा आज मी स्वतः व्लॉगिंग करायला चालू करतो आहे. हॅशटॅग बांधिलकी ना ब्रो.
त्यांची ती अख्खी सिरीज जेवढा आतुरतेनं वाट बघत होतो ना, कारण त्यांच्या त्या व्लॉगमध्ये एक वेगळंच फील होतं. तो जो पूर्ण ग्रुप होता ना, बांधिलकी गँग, त्या ग्रुपची गोष्टच काहीतरी वेगळी होती. तिथनंच तो क्रेज आला की गाडी घ्यायची लडाख. तिथनं ते लडाख ट्रिप पण प्लॅन करायचा विचार चाललेला, पण आपल्याला एक्सपिरियन्स कमी असल्यामुळं पण पहिले छोटे छोटे राईड करतोय. थोडंसं आपला सेटअप प्रॉपर तयार झाला मी आपण पण निघणार वे टू लडाख. ती एक ड्रीम राईड असणार आहे. तसं म्हणा सर्व पोरांची ती ड्रीम राईडच आहे. लडाखला जाणं प्रत्येक पोराचं एक स्वप्न आहे, ते पण स्वतःची गाडी घेऊन, इन्क्लुडिंग मी. नक्कीच एक दिवस ते पण ड्रीम कंप्लीट करणार. काही करून नाशिकला जाणं जाणंच होतं, कारण उद्यापासून तर आपल्याला पुण्यामध्ये कंटिन्यू थांबून आपल्याला कामं करून घ्यायचे. अरे बाबा काय करतो रे विचित्र व्यक्ती, असं नका करू काका, लोकांचे जीव धोक्यात का घालताय तुमच्यामुळं. लय न्यूज ऐकल्यात की नाशिकमध्ये बिबटे, चित्ते, तरस हे ओपनली फिरताय, त्यामुळं आपण रात्रीचं प्रवास टाळायला म्हटलं सकाळी उशीर तर उशीर आणि सेफ जायचं सेफ यायचं, तेच आपलं टार्गेट असणार आहे. हो हो मस्त लोकेशन दिसते.
जस्ट नाश्ता झाला, परत एकदा चालू करू आपले राईड. नाशिक फक्त इथनं एटी फाय किलोमीटर राहिले फक्त आता. असं सोलो राईड, मस्त आपले आवडीचे गाणे, अजून काय पाहिजे आपल्याला? मस्त निवांत जायचं असं. अवघड लोक.
Bye bye Nashik. आता आपण निघालो आहे Nashik to Pune, back to home. ज्या कामासाठी आलतो ते काम सक्सेसफुली झालं आहे आपलं. आपण चाललो परत पुण्याच्या दिशेने. चलो, बाय बाय नाशिक. एवढं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप आभार तुमच्या नाशिककरांचे. भेटू आता पुन्हा लवकरच. नाशिक रोड रेल्वे स्टेशन, रेल्वेने येताल तर इथं उतरती रेल्वे, सॉरी रेल्वे इथं थांबते.